परवा मी कुठंतरी बातमी वाचली आणि मला काही सहकारी मित्रांनी सांगितलं की पवार साहेब बोलता बोलता असं म्हणाले की दीड वर्षांनी मी आता ह्याच्यातनं निवृत्त होणार आहे. वयाचा विचार करता त्यांनी कदाचित तो विचार केला असेल, कारण शेवटी तो त्यांचा अधिकार आहे, त्याच्यामध्ये आपण कोणी टीका टिप्पणी करण्याचं काही कारण नाही. पण माझी आपल्याला विनंती आहे, तुम्ही विचार करा, दीड वर्षांनी पवार साहेब थोडेसे रिटायर झाले तर बारामतीचा जिरायत भागाचा या परिसराचा कारभार पुढे नेटाने कोण नेऊ शकणार? नाही, एक एक थांबा, एक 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 मिनिट, मला तुम्हाला भावनिक करायचं नाही. मी पण तुमचं सगळ्यांचं तेहतीस वर्ष प्रतिनिधित्व करतोय. त्याच्या संदर्भामध्ये बोलताना साहेबांनी असं सांगितलं, तीस वर्ष मला दिली, तीस वर्ष अजितला दिली, आता तीस वर्ष पुढच्या उमेदवाराला द्या. माझं म्हणणं असं आहे की साहेबांनी तीस वर्ष जरी केलं तरी साहेबांनी पुढे तीस वर्ष हे केंद्रामध्ये काम केलं. मला माझी तब्येत जर बघितली तर अजून मी काही वर्ष काम करू शकेन. मी काही आता थकलेलो नाहीये. काल मी तीन वाजेपर्यंत काम करत होतो, पहाटे पाचला उठलो आणि सहाला माझ्या मुलाखती सुरू झाल्या. मी कामाचा माणूस आहे, तुम्ही भावनिक होऊ नका. आता काही काही जण वेगवेगळे लोक भेटतायत, सांगतायत की आता सुप्रियाच्या वेळेस पण सांगायचे साहेबांची शेवटची निवडणूक आहे, सुप्रियाकडे लक्ष द्या, तुम्ही लक्ष दिलं तो तुमचा अधिकार आहे, मला काही म्हणायचं नाही. आता पण साहेबांची शेवटची निवडणूक आहे, नातवाकडे लक्ष द्या. याला म्हणलं कमी कठीणच झालं, पोरग सोडलं आणि एकदम नातूच काढला. म्हणजे मी मुलासारखाच आहे ना, पुतणे असलो तरी मुलासारखाच आहे. आणि माझ्यात काय कमी आहे, मी काय कमी केलेलं आहे?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.